हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज विशेष व्हिडिओ आहे, थंबनेल पाहून तुम्हाला कळलेच असेल. तर सकाळ सकाळ आज लवकर उठलो, कारण जायचं होतं आज मला माझ्या माहेरी. तर इथे चाललेलं होतं आमचं काम दारामधलं. तर माहेरी कशासाठी जायचं आहे, काय आहे ते पण पुढं तुम्ही पहा, नक्की तुम्हाला समजेल. तर तुम्ही म्हणाल माहेर तर पुण्याला आहे, तर पुण्याला नाही, इथे जामखेडमध्ये माझं शिऊर म्हणून एक गाव आहे, तिथं माझं माहेर आहे आणि तिथं जायचं आहे. माझं आणि माझ्या सासूचं एकच माहेर आहे आणि म्हणजे माझी बहीण, आम्ही दोघी बहिणी जावा आहोत आणि सासूचं आमचं तिघींचं मिळून एकच माहेर आहे.
इथं आम्ही फुल द्यायला आलोय. आता बघू.
तर आता तिकडे जायचं होतं, त्याचीच आमची तयारी चालू होती. सकाळ सकाळ सगळे कामं वगैरे आवरले आणि आता आम्ही जाणारच होतो थोड्या वेळातच.
आता मी सगळं मंदिर रेडी झालंय. अगरबत्ती लावणार, हे लावणार, सगळं लावलं.
सकाळ सकाळ सगळी कामं घेतली आवरून पटपट, कारण जायचं असेल कुठं तर सगळेच कामं करून घेतले.
आता मी माझं.
तर पहा आमच्या गावामध्ये रेल्वे आलेली आणि ती चालली होती, अकराची रेल्वे होते.
झुक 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 आगीन गाडी.
त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि ऊन पण खूप झालं. तर तुम्ही पाहू शकता आमच्या दारामध्ये किती ऊन पडत आहे. प्राजक्ताचं झाड आम्ही कटिंग केली होती, तरी पण ते फुटलं नव्हतं जास्त. ते आता पावसाळ्यात फुटू शकतं किंवा मेमध्ये मेपर्यंत फुटल ते. तर आता आम्ही निघालो होतो जामखेडला, म्हणजे आष्टीवरून आम्ही जामखेडच्या रस्त्याने निघालो. त्याच्यानंतर आम्हाला शिऊरला, तिथून माहीत नाही पाच सहा किलोमीटर असेल शिऊर, तर तिकडं पण जायचं होतं. तर कोण कोण आहे इकडचं तर नक्की सांगा. तर हे आता आमच्या शिऊर गावी कमांडमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. तर इथं खूप सारे आमचे नातेवाईक आहेत, म्हणजे पूर्ण माझं माहेर असल्यामुळे सगळे नातेवाईक आहेत आणि माझ्या सासूचं पण, त्याच्यामुळे सगळीकडे आता जायचं आहे. तर इथं पहिला निघालो होतो आम्ही आईन त्यांचं शेत पाहण्यासाठी, आणि शेत पण आहे आणि त्यातली त्यामध्ये नवीनच घराचं त्यांनी बांधकाम पण केलेलं आहे, ते पण पाहणार आहोत. गावाकडे राहण्यासाठी त्यांनी मस्त घर बांधलेलं आहे. आणि आई गेली होती पुण्याला, आणि त्यासाठी मी वडिलांसाठी टिफिन घेऊन चालले होते. तर इथं पाहू शकताय आम्ही इथे एक तलाव आहे छोटंसं रानामध्ये, आणि तिथं खूप सारे मोर होते, त्याच्यामुळे मी मोर दाखवत होते झूम करून. म्हणजे मोर नव्हते, लांडोरे होत्या, कारण त्यांचे पंख वगैरे कोणाचेच नव्हते. त्याच्या पुढे गेल्यानंतर आणखी मोर होते, तिथं खूप त्याला पण पंख होते, पण बाकीच्या काही लांडोर होते आणि काही मोर होते.
की फोटो सारिका अयो किती अयो कसे थांबले आता काय
तर श्रीचा शूज निघाला होता आणि ते रस्त्यावरच बसून चाललं होतं त्यांचं घालायचं, कारण इकडं काही गाड्या वगैरे येत नाही, शेतातला रस्ता आहे हा सेम बनवलेला चांगला.
लांडोर पण आहेत, सगळे लांडोरच आहेत.
आणि चला ह्या रानामध्ये मी खूप वर्ष झालं आलेच
हा.
मोर पेंजर आता नसते पावसाळ्यात लय इतके मस्त
नसेल, म्हणजे
गेले
आले
वीस पंचवीस वर्ष झालं असेल की इकडे मी कधीच आले नव्हते.
गेले.
मला माहीत पण नव्हतं इथं किती शेत आहे.
चष्म्यावाली बाई कोण आली?
लहानपणी आले असेल मी, एकदम पाच सहा वर्षाचे असताना त्यावेळेस, त्याच्यानंतर मी आलेच नव्हते.
आता काय
हे आहेत माझे वडील, हे पाहू शकताय वडील आहे आणि ते मागचे आहेत ते माझे चुलते आहेत.
घरी जायचं का? हे काकून त्यांचं ना एवढंच भाजीपाला लावलाय वाटतं.
ते दोघं मिळून इथं रानामध्ये चाललं होतं त्यांची लेवल करायचं. तर खाली विहीर आहे आणि वरती विहिरी पण नदीपासून तर वरती रस्त्यापर्यंत त्यांची वाटणी आहे.
ए काय बघतो?
संध्याकाळचा टाईम झाला होता आणि ते दाखवत होते एवढे एवढी शेत आहे आणि ते आता भरायचं चाललं होतं माती वगैरे किंवा थोडंसं खालीवर होतं ते नीट करून घ्यायचं होतं त्यांना आणि तेच चाललं होतं तिथे.
डान्स करा डान्स.
आणि इथं बघा त्यांनी थोडं भाजीपाला पण लावलेला आहे आणि श्री मातीत चालले खेळायचं त्याचं.
होय ना, आणि खरं मला तर काहीच माहित नव्हतं.
सासूबाईंचं चाललं होतं फेरफटका मारून काय काय लावले ते पाहत होत्या रानामध्ये. तर हे आहे ज्याच्यात लावलं आहे ते माझ्या चुलत्याचं आहे आणि ज्याच्यामध्ये असे ढीग टाकलेले आहेत ना ते फक्त आता प्लेन करून घ्यायचे राहिलेत, बाकी ते पण झालेलं आहेत.
काय हे इकडं आले पार.
तर खूप मोठी वाटणी आहे, दोन अडीच एकरची पूर्ण वाटणी होती इथं. याच वर्षी ते रान वहीत करायचं होतं, म्हणजे दरवर्षी काही त्याला पाणी वगैरे नसल्यामुळे जास्त पीक वगैरे येत नव्हतं त्याच्यामध्ये. आणि आता आपण निघालो शेतातून घरी. तर हे गावाकडे त्यांनी घर बांधलेलं आहे, तर पाहू शकताय खूपच छान घर आहे.
काय बरं आहे का? नाही, आत्ताच आलोत आम्ही.
कारण मी मागच्या वेळेस आलते पण अंधारा अंधार होतं त्यावेळेस खूप.
हे आईन त्यांचं आमच्या आबांचं घर गावाकडचं.
तर यांना म्हटलं जरा आज लवकर जाऊयात, तर चला आता आतमध्ये बघूयात कसं आहे ते.
ई चला, पायऱ्या बिऱ्या मस्त बनवल्या, अजून बरंच राहिले आहे की नाही? परेशान स्टाईल.
मोकळं पाणी आहे आपलं असं असू
हा हॉल आहे खूप मोठा आणि प्रशस्त असा हवेशीर हॉल आहे. गावाकडे असेच हवेशीरच हॉल लागतात.
हम्म मस्त मोठ्या खिडक्या बिडक्या बनवल्यात तुम्ही तर, खिडक्या लय बनवल्यात. बाथरूम हो श्री.
जास्त काही नाही, एक हॉल, बेडरूम आणि किचन, टॉयलेट बाथरूम एवढं बनवलेलं आहे.
हे एक इकडचं किचन केलं, हे खरं तर बेडरूमच करायला पाहिजे होतं.
आणि आता आपण छतवर पण जाऊ, छतवर पण पाहूयात.
बेड काय माहिती तुमचं काय इथं बेड काय होतं माहिती का?
खूप छान वाटत आहे. आणि खरंच म्हणजे नाही का आम्ही लहानपणी असताना फक्त दोन आमच्या पत्र्याच्या खोल्या होत्या.
इथं हॉलमधून डायरेक्ट बेड असं दिसतंय ना बेडरूम मधलं.
आणि गा म्हणजे तुम्ही पुण्या मुंबईला किती पण घर बांधा पण तुमचं गावाकडे जे घर आहे ते खरंच भारी असतं.
नको आता, आता काय दाद्या नको म्हणतोय मला. वर जाऊन येऊ चला.
त्यासाठी माझ्या वडिलांनी गावाकडे छान घर बांधलेलं आहे आणि आता त्यांना म्हणजे गावीच राहणार आहेत, कारण शेती वगैरे पण त्यांनी
आता बाकीचं आता हळूहळू सुरू दे आपलं.
ही कामाचं नाही, मला नाही काय घेणार.
चांगली वहीत केलेली आहे, पाणी वगैरे विहीर खांदलेली आहे,
हा आता काय नाही, जेवढं झालंय ना.
खालच्या कामाचं काही नाही.
सर्व काही केले त्यांनी आता गावाकडे.
हा आई मस्त मस्त.
फक्त घर घर पण होतं त्यांना, पण त्यांना घर कसं पाहिजे होतं, आता म्हातारपणी छान घर पाहिजे मस्त म्हणून घर बांधलं त्यांनी स्वतःच्या स्व कष्टाने एवढे घर बिरं बांधून ठेवले.
म्हणलं इथं एक आता उरलंय ना थोडं सामान विमान, म्हणलं एक टेबल बनवून ठेवा असा गोल ह्याच्यात ह्याच्यावरच मस्तपैकी इथं कधी बसून बिसून हे करा.
आता फक्त आराम करायचा मस्तपैकी असं त्यांनी ठरवले.
हा करायचं आणि त्याला आहे ना.
होय, ह्यांना म्हणलं इथं टेबल बनवा, चार पाच खुर्ची आणि मस्त बसून हवेशीर.
नाही नाही, के टेबलच बनवायचा आणि ह्याला काय करायचं, खालून एक मोठा नट आणायचा.
उलट कट करून टाका टेबल एखादा साधा आणून ठेवलेला बरं होतं. बरं ते मध्ये काय आहे? हो.
नाही, कट नट करायचं.
नाही नाही, कट करून टाका उलट. हे ना कट करून टाका, स- एकदम प्लेन होऊन जाईन, बसायला बिसायला चांगलं होईल मग.
ए कुठे पळतो? स्टॅच्यू झाला. दरवाजा केलता ना सिलेक्ट?
केलाय दरवाजा. केला बघ.
अयो अयो, दगड घेऊन कुठे चाललाय? दगड घेऊन खाली टाकायचं का तुला दगड? न ग न ग
धर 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 धर, चला चला तिकडे.
काढला ना तुमचा बी काढते. मग काय, चला मग, चला या म्हणलं फिरायला आमच्याकडे राघापूरला. मग झालं म्हणलं मला प- म्हणलं लहानपणी आम्ही यायचो तेव्हा तुमची इथं बसायचं, इथं हे घर एवढंच होतं. हा ना, चांगलं भेटलंय. हा हा, ए टिंग्या चल रे.
तर चला आता घर वगैरे बघितलं आणि आम्ही माग गेलो माघारी. पण थोडंसं तुम्हाला आणखी काहीतरी सांगायचं आहे. तर हे घर बांधकाम करायच्या आधी माझ्या आईवडील तिथं राहण्यासाठी गेले होते, कारण वीस वर्षानंतर, वीस ते पंचवीस वर्षानंतर ते तिथं आता खूप कष्ट केलं. चला बाबा आपल्या गावाकडं आपल्याला छान समाधान भेटतं, गावाकडे शेती घरा आहे आणि तिथं जाऊन राहूयात म्हणून आईवडील माझे गेले. पण काही लोकांना देखवलं नाही त्यांना, तिथं आले आता ते त्यांना रान वगैरे भेटत होतं खायला प्यायला जास्त कमी, तिथं शेळ्या वगैरे गाई त्यांच्या चारायला वगैरे. आता काय तसं भेटणार नाही. त्याच्यामुळे लोकांनी तिथं खूप माझ्या आईवडिलांना गेल्या गेल्या त्रास द्यायला सुरू केला की तुम्ही म्हणजे इथं कशाला, तुम्ही तिकडंच राहायचं नाही तर आता कशाला आलात असं तसं म्हणून. पण आता कसं असतं ना, कुठेही कुठं फिरा पण शेवट आपल्याला आपल्याच गावात यायचं असतं. तर माझ्या आईवडिलांनी गावाकडं आले आणि त्यांचं एक स्वप्न होतं की गावाकडं आमचं जुनं घर होतं आणि त्यांचं स्वप्न होतं की गावाकडे पण आपल्याला छानसं घर बांधायचं म्हणून. तर फायनली त्यांनी हे घर बांधताना
चला मग भाऊकी ही काड्या करायलाच असते, दुसऱ्याचं चांगलं कुणाला बघवलंय का आजपर्यंत. तर चला मग त्यांचं फायनली झालंय, आता गावाकडे मस्त राहणार आहेत दोघंजणं आणि छानसं त्यांचं घर रेडी झालंय. आता फक्त थोडंफार काम राहिलेलं आहे ते पण ते करणार आहे थोड्याच दिवसामध्ये, कारण आता ते पुन्हा पुण्याला गेलेत, कारण पुण्यामध्ये त्यांचं का ऊसाचं गुऱ्हाळ वगैरे आहे. ह्या सीझनला ते ऊसाचं गुऱ्हाळ वगैरे चालवणार आणि जाणार मग पुन्हा उन्हाळा पावसाळ्यात गावाकडे शेती करण्यासाठी. आणि हा हे जे व्हिडिओ आहेत ते मी माझ्या भावाकडून घेतले होते, त्याला म्हटलं दे असेल तर तुझ्याकडून. आणि ज्यावेळेस त्यांच्या घराचं बांधकाम वगैरे चालू होतं इथं, तर काही लोकांनी त्याचा पाया जो त्यांनी खांदलेला सुद्धा बुजलेला होता. बघा मग इतके म्हणजे त्यांना नाही का गावाकडे गेल्या गेल्या त्रास दिला होता लोकांनी आणि त्याच्यावर काट्या वगैरे नेऊन टाकल्या होत्या. तरीसुद्धा माझे वडील कोणाला काही बोलले नाहीत, काही नाहीत, कारण माझ्या वडिलांचे एकदम विचार वेगळे आहेत. ते सगळं शांतपणामध्ये घेऊन जा पुढं चालत असते, तर त्यामुळं तर आजपर्यंत इथं पोचलेत ते. नाहीतर असे दुसऱ्यांचं वाईट करणारे माणसं कधीच नाही का पुढं येत नाहीत, हे तर चांगलंच माहिती आहे. कारण देव देववरून पाहत असतो ना आपण काय करतोय काय नाही. तर इथं पाहू शकता हा माझा भाऊ आहे आणि लहान भाऊ आहे, सगळ्यात माझा लहान भाऊ आहे हा. आणि माझे आई वडील आहेत हे पाहू शकता. ज्यावेळेस त्यांनी हे मग चाललं होतं काम त्यावेळेस हे फोटो वगैरे काढलेले. आणि असे आमच्या गावाकडे छानशी फॅमिली छोटीशी, आणि त्यांचं पुण्यामध्ये मस्त घर वगैरे आहे छान. आणि इकडं गावाकडे आता त्यांनी छानसं घर बांधलेलं पाहू पाहिलंच असेल आणि पूर्ण बांधकाम झालं आहे ते पण तुम्हाला दाखवेलच. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुण्याला गेल्यानंतर त्यांचं पुण्याचं पण तुम्हाला नक्की घर शेअर करेल, दाखवेल कसं आहे ते. आणि आता फायनल लुक पण ह्या घराचं तुम्हाला थोड्या दिवसात समजेल.